shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडीतील जॉगिंग ट्रॅकजवळील संत निरंकारी भवनाजवळून चोरट्यांनी 20,000 रुपये किमतीची मोटारसायकल चोरून नेली. 21 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अमय प्रमोद कुलकर्णी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक खुडे हे पुढील तपास करत आहेत. ahmednagar येथील नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांचे शुक्रवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर एक दिवसाचे लक्षणीय उपोषण करण्यात आले आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त ठेवीदारांनी सहभागी होण्याचे आवाहन बँक बचाव संघर्ष समितीचे DM Kulkarni यांनी केले आहे. संचालक आणि कर्जदारांच्या मालमत्ता जप्त करून ठेवीदारांना पैसे परत करावेत अशी मागणी कुलकर्णी यांनी केली आहे. अपघात पाहण्यासाठी थांबलेल्या दोघांना लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील वसंत टेकडी येथे घडली. या प्रकरणी 5 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात 100% मतदान होण्यासाठी जनजागृती करा, तसेच मतदान केंद्रावर मतदानासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून द्या असे आवाहन निवडणूक निरीक्षक राजीव अरोरा यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अरोरा यांनी महापालिकेत अधिकाऱ्यांची बैठक घेत केलेल्या उपाययोजनांची माहिती घेत आवश्यक त्या सूचना दिल्या. पैशाची मागणी केल्याने एकास रस्त्यात थांबून मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी 10:45 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत निसाम अहमद आसिम मोहम्मद कुरेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 2 जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. समीर गफूर शेख, अल्फज आईस समीर शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.